सांगलीमध्ये अंमली पदार्थ विक्री करणारे आणि ज्या ठिकाणाहून आणली जाते त्याच्यावर कडक कारवाई करा, अन्यथा दसरा दिवशी रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असे भाजप किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार यांनी इशारा दिला आहे.
गांजा आणि नशेचे अंमली पदार्थाच्या गोळ्या हे आपल्या तरुण पिढीला गिळायला लागलेले आहेत. सांगलीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर याचा प्रादुर्भाव यंग जनरेशनमध्ये अल्पवयीन गुन्हेगारीमध्ये दिसायला लागलेला आहे आणि हे ठरवून पेरलं जायला लागलेलं आहे हा नशेचा पदार्थ आणि तरुण पिढी याच्यामध्ये अडकायला लागलेली आहे. यातूनच अल्पवयीन गुन्हेगारी वाढायला लागलेली आहे. तर हे एक मोठं षडयंत्र आहे. आंतरराष्ट्रीय लेवलचे काही जिहादी प्रवृत्ती असतील, दहशतवादी संघटना असतील, तिथून हे हँडल केलं जातं का अशी परिस्थिती आहे का? बाहेरच्या देशातून येणारं ड्रग्ज, हजारो कोटीचं ड्रग्ज बंदरावरती सापडतं. सांगलीमध्ये 2-3 वेळा मोठ्या छाप्यांमध्ये 300-300 400-400 कोटीचं ड्रग्ज सापडतं. तर हे ह्या षडयंत्राचा भाग आहे आणि याच्या विरोधात सांगलीकरांनी एकजूट व्हावं. आपली तरुण पिढी, आपली पुढची भावी पिढी यामध्ये गुरफटून बाद होणे यासाठी आपल्याला आता प्रयत्न करायचा आहे. याचा ड्राईव्ह आम्ही एक महिनाभरापूर्वी चालू केला होता, पण यंत्रणांचा मवाळपणा अजूनही गेलेला नाही आणि आजही स्टिंग ऑपरेशनमध्ये आणि राजरोसपणे शहरामध्ये गांजा ओढताना मुलं दिसतात, गोळ्या खाताना मुलं दिसतात, इंजेक्शन घेतलेले दिसतात, त्याचबरोबर याची विक्री करणारे लोक सापडतात, पण त्याच्या मुळावर घाव घातला जात नाही. तर दसरा हा आम्ही आता एक डेडलाईन ठरवलेली आहे. या दसऱ्यापर्यंत जर ह्याच्या मुळावरती घाव घातला गेला नाही तर आम्हाला नाईलाजानं रस्त्यावरती उतरायला लागेल आणि ही बाब आम्ही रस्त्यावर उतरून तर आम्ही लढूच, पण राज्याच्या आणि केंद्रातल्या गृहमंत्र्यांपर्यंत सांगलीची ही परिस्थिती पोचवून याच्या विरोधात आम्ही फार कडक असं धोरण अवलंबलं जावं यासाठी प्रयत्न करणार आहे.